नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, जी एम सी म्हणजेच नागपूर आणि धुळे वैद्यकीय महाविद्यालय भरतीसाठी मॅथ आणि रिजनिंगचे महत्त्वाचे क्वेश्चन आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, vayvari हा टॉपिक मॅथ आणि रिजनिंग दोन्हीसुद्धा विषयामध्ये येतो, त्यामुळे हा टॉपिक महत्त्वाचा ठरतो. मॅथ आणि रिजनिंगचे कशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला धुळे व जी एम सी वैद्यकीय महाविद्यालय भरतीला विचारले जातील हे तुम्हाला या ठिकाणी समजणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अशा प्रश्नाचा जर तुम्ही सराव जर केला तर जवळपास मित्रांनो तुम्हाला पंचवीसपैकी तीस पंचवीसपैकी मित्रांनो तुम्हाला पंचवीसपैकी जवळपास बावीस ते तेवीस क्वेश्चन तुम्हाला या ठिकाणी सहज जमू शकतात, हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. जर मित्रांनो तुम्ही आता I B P एसने जो काही पेपर घेतला होता ग्रामसेवकचा, या भरतीमध्ये सुद्धा ग्रामसेवकला कसे क्वेश्चन विचारले होते, तर मित्रांनो तो जर व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, म्हणजे यावरून तुम्हाला एक समजणार आहे की I B P S कशा स्वरूपामध्ये मॅथ आणि रिजनिंगचे क्वेश्चन विचारतं आणि जी एम सीला सुद्धा मित्रांनो I B P S paper घेणार आहे, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा अशा स्वरूपाचे क्वेश्चन विचारले जातील. जर मित्रांनो असे जर क्वेश्चन तुम्हाला जर विचारले तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मिळू शकतात, पैकीच्या पैकी गुण या ठिकाणी मॅथ आणि रिजनिंग या विषयामध्ये मिळू शकतात जर तुम्ही चांगल्या प्रकारे सराव केला तर. तर चला मित्रांनो, आता वेळ न लावता व्हिडिओची सुरुवात करूया. जर तुम्हाला मॅथ रिजनिंगचे क्लास जॉईन करायचे असतील तर तुम्ही एकोणऐंशी सत्याहत्तर एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरशी तुम्ही संपर्क साधू शकता. आणि मागचा ग्रामसेवकचा जो काही पेपर झाला होता तो जो काही व्हिडिओ मी बनवलेला आहे त्या व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो व्हिडिओ व्यवस्थित पहा, सर्व क्वेश्चन काळजीपूर्वक पहा आणि नंतर मग तुम्ही विचार करा की क्लास लावायचा किंवा नाही. तर चला आता वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला आहे? पहिला प्रश्न विचारला आहे, शोभा आणि राणी या दोन बहिणीच्या वयाचे गुणोत्तर पाचास तीन असून त्यांच्या वयाची बेरीज चाळीस वर्षे असल्यास शोभाचे पाच वर्षापूर्वीचे वय किती? अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं ऑप्शन दिलेलं आहे दहा, दोन नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे वीस, तीन नंबरचं ऑप्शन आहे पंचवीस आणि चार नंबरचं ऑप्शन दिलेलं आहे मित्रांनो या ठिकाणी पंधरा. तर यापैकी कोणतं आन्सर या ठिकाणी असणार आहे? पहा या ठिकाणी लक्ष द्या, हा प्रश्न सोडवायचा कसा. ज्यावेळेस मित्रांनो तुम्हाला वयवारीचा प्रश्न विचारला जातो आणि त्यावेळेस तुम्हाला गुणोत्तर दिलं जातं, त्यावेळेस गुणोत्तर दिल्याच्या नंतर समोर तुम्हाला बेरीज दिली का वजाबाकी हे सर्वप्रथम पाहायचं आहे. ज्यावेळेस तुम्हाला बेरीज हा शब्द या ठिकाणी दिलेला असतो त्यावेळेस हे जे काही गुणोत्तर तुम्हाला दिलं या गुणोत्तराची करायची असते मित्रांनो बेरीज. लक्षात ठेवा, हा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे पहा या गणितामध्ये. ज्यावेळेस तुम्हाला बेरीज दिलेली असते त्यावेळेस गुणोत्तराची बेरीज करायची असते. ज्यावेळेस दोघीच्या वयामधले फरक दिलेला असतो त्यावेळेस या गुणोत्तराची वजाबाकी करायची असते, हे लक्षात ठेवा. हा पॉईंट या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे वयवारीच्या टॉपिकमध्ये. आता पहा हे गणित सोडवायचं कसं, तर सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, पहा शोभा या ठिकाणी लिहायची आहे आपल्याला शोभा, त्याच्यानंतर या ठिकाणी लिहायची राणी, शोभा आणि राणी, शोभा आणि राणी या दोघीच्या वयाचं गुणोत्तर किती आहे मित्रांनो, पाचास पाचास तीन आहे. म्हणजेच शोभाचं आहे पाच आणि राणीचं आहे तीन, हे सुद्धा लक्षात ठेवा. शोभाचं किती, राणीचं किती किंवा गुणोत्तर कसं स्वरूपामध्ये कोण कोणत्या व्यक्तीचं गुणोत्तर काय असेल हे सुद्धा तुम्हाला समजणं गरजेचं आहे. नाहीतर मग राणीचं तुम्ही पाच केलं, शोभाचं तीन केलं तर या ठिकाणी तुमचं उत्तर चुकून जातं, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पहा, दोघींच्या वयाची बेरीज दिलेली आहे, बेरीज दिलेली आहे म्हणून या ठिकाणी गुणोत्तराची आपल्याला बेरीज करायची. दोघीच्या वयाची बेरीज किती, चाळीस वर्षे. दोघीच्या वयाची बेरीज किती, चाळीस वर्षे. मग आता गुणोत्तराची करा बेरीज, पाच आणि तीन झाले मित्रांनो आठ. मग या आठनं काय करूया, तर चाळीसला भाग देऊयात. पहा, सर्वप्रथम गुणोत्तराची केली बेरीज, बेरीज आली याची आठ, आठ, आठ बेरीज आल्याच्या नंतर जी की आपल्याला एकूण बेरीज चाळीस वर्षे दिली यामध्ये आठने भागायचे आहे, तर आठ एक आठ, आठा पंचेचाळीस, म्हणजे आठचा पाडा पाचपर्यंत म्हटल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी काय चाळीस मिळतात. आता करायचं काय, हे पाच आल्याच्या नंतर आता करायचं काय, हे पाच आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला शोभाचं वय काढायचं, म्हणून शोभाचा अंक किती दिलेले, पाच दिलेले. पहा या ठिकाणी पाच दिलेले, म्हणून या पाचनं या पाचला गुणूयात, तर पाच गुणीला पाच जर केलं तर ते येतं मित्रांनो पंचवीस. म्हणजे शोभाचं वय किती आहे मित्रांनो, पंचवीस वर्ष आहे. परंतु गणितामध्ये काय विचारलंय, शोभाचे पाच वर्षापूर्वीचे विचारले. शोभाचे पाच वर्षापूर्वीचे जर विचारलं तर मायनस करा, शोभाचे पाच वर्षानंतरचे जर विचारलं त्यामध्ये प्लस करा. आपल्याला विचारलं काय, शोभाचे पाच वर्षापूर्वीचे वय किती, तर शोभाचे पाच वर्षापूर्वीचे वय असणार मित्रांनो या ठिकाणी वीस वर्षे. किती असणार, वीस वर्षे. तर ऑप्शन क्रमांक दोन आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन असणार आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा स्वरूपामध्ये हे गणित काढायचं होतं. तर मित्रांनो जर तुम्हाला विचारलं राणीचं वय किती, राणीचं वय जर विचारलं तर हे जे काही पाच तुमचे आले या पाचनं तीनला गुणून घ्या, पाच त्रिक पंधरा, म्हणजे राणीचं आजचं वय असणार पंधरा वर्षे. राणीचं आजचं वय पंधरा वर्षे. शोभाचं वय कसं काढायचं, राणीचं वय कसं काढायचं, पाच वर्षाच्या नंतरचं वय किती, दहा वर्षाच्या नंतरचं वय किती, वीस वर्षानंतरचं वय किती, हे कसं काढायचं हे तुम्हाला आता या ठिकाणी समजलेलं असेल. I hope, आशा करतो मित्रांनो हे गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. पुढच्या गणिताकडे आपण जाऊयात. अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला विचारले जातील. दोन नंबरचा प्रश्न पहा, प्रणव व प्रीती यांच्या वयाची बेरीज साठ वर्ष असून त्यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर तीनास दोनास तीन होते, तर त्यांची आजची वये काढा. अशा स्वरूपाचं गणित तुम्हाला या ठिकाणी विचारले. अतिशय महत्त्वाचे पहा, थोडंसं लक्ष द्या, आता याकडे थोडंसं लक्ष द्या. अशा स्वरूपाचे गणित तुम्हाला विचारले जातील, कारण की मित्रांनो I B P एसने मागचे जे काही क्वेश्चन, मागचे जे काही पेपर घेतले जिल्हा परिषदेचे, त्यावर आधारित मी एक व्हिडिओ बनवला होता. जशाच तसे क्वेश्चन या ठिकाणी ग्रामसेवक भरतीमध्ये विचारलेले, त्यावर मी व्हिडिओ बनवले, तो तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. त्याच्यानंतर पहा, प्रणव व प्रीती यांच्या वयाची बेरीज साठ वर्ष असून पहा प्रणव आणि प्रीती या ठिकाणी पहा प्रणव प्रणव आणि प्रीती, पहा प्रीती प्रणव आणि प्रीती, प्रणव आणि प्रीती यांच्या वयाची बेरीज साठ वर्ष असून, पहा या दोघांच्या वयाची बेरीज किती साठ वर्ष असून त्यांच्या पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर, पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर काय म्हणते किती होते, पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर किती होते या ठिकाणी दोनास तीन होते. पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर किती होते दोनास तीन होते. याचाच अर्थ काय मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कन्फ्यूज केलं जातं. मग तुम्ही काय करता, मी तुम्हाला काय सांगितलं त्यांच्या वयाची बेरीज किती, मग बेरीज सांगितलं म्हणजे दोनास तीन करता, दोनास तीन केल्याच्या नंतर समोर या ठिकाणी साठ करता, या दोघांची बेरीज आली मित्रांनो पाच, या पाचनं जर याला जर भागलं तर बारा पंचे साठ आलं बारा. आणि तुम्ही या काय ठिकाणी काय करता मग प्रणवचं वय बार दोन्ही चोवीस, प्रीतीचं वय बार त्रिक छत्तीस अशा स्वरूपाचं करता, परंतु हे चुकतं. आता का हे चुकतं या ठिकाणी थोडंसं लक्ष द्या, हे गणित थोडंसं टपलेलं रे पहा. प्रणव आणि प्रीती, पहा प्रणव आणि या ठिकाणी प्रीती, प्रणव आणि प्रीती यांच्या वयाची बेरीज किती साठ वर्षे, कधीची आजची साठ वर्षे, त्यांच्या वय पाच वर्षापूर्वीच्या वयाचे गुणोत्तर किती होतं दोनास तीन होतं, पाच वर्षापूर्वी होतं. याचा अर्थ पाच वर्षे प्रणवचं वय कमी होणार आणि पाच वर्षांनी प्रीतीचं सुद्धा वय कमी होणार, म्हणजे पाच आणि पाच दहा वर्षांनी या ठिकाणी वय कमी होणार. म्हणजे याचा अर्थ पाच वर्षापूर्वी प्रणव आणि प्रीती या दोघांच्या वयाची बेरीज किती होती साठ मधून दहा गेला राहिला पन्नास, म्हणजे दोघांच्या वयाची बेरीज किती पन्नास वर्ष होती. पाच वर्षापूर्वी किती पन्नास वर्ष होती. मग आता आपल्याला करायचं काय या ठिकाणी आपल्याला थोडंसं लक्ष द्या. आता या ठिकाणी काय करायचं तर दोघांच्या वयाचे जे काही गुणोत्तर दिलेले हे या ठिकाणी दिलेले पहा दोनास तीन, हे कधीचे पाच वर्षापूर्वीचे. मग काय करायचं, आजचं वयाची बेरीज साठ वर्षे, मग दोघांची पाच पाच वर्षांनी कमी केली म्हणजे असे ठिकाणी झाली मित्रांनो पन्नास वर्ष. हे लक्ष द्या पन्नास वर्षे. मग या ठिकाणी आता याची करा बेरीज, बेरीज केल्याच्या नंतर तीन आणि दोन झाले मित्रांनो पाच, पाचनं जर आपण या ठिकाणी या पन्नासला जर भाग जर दिला तर भाग जातो मित्रांनो दहाचा पाच एक पाच, म्हणजे दहाचा भाग गेला. आता दहाचा भाग गेल्याच्या नंतर आपल्याला विचारलं काय तर आजची त्यांची वय आपल्याला काढायची, तर त्यांची आजची वय काढा. मग काय करायचं, या दहा गुणाकारामध्ये दोन जर केलं तर दहा गुणाकारात दोन म्हणजे प्रणवचं वय निघणार दहा दोन्ही वीस वर्ष, हे प्रणवचं वय. आणि प्रीतीचं वय किती निघणार दहा गुणाकारामध्ये तीस म्हणजे दहा त्रिक तीस, हे प्रीतीचं वय निघणार. परंतु हे वय आहे कधी मित्रांनो पाच वर्षापूर्वीचे वय आपल्याला विचारलं आजचं वय, म्हणजे ज्या ठिकाणी याच्यामध्ये पाच प्लस करा, याच्यामध्ये पाच प्लस करा, याचाच अर्थ प्रणवचं आजचं वय होणार पंचवीस वर्षे, प्रीतीचं आजचं वय होणार पस्तीस वर्षे. ठीक आहे, मग आपल्याला विचारलं काय तर दोघांची आजची वय किती, तर पहा ठिकाणी पंचवीस आणि पस्तीस ऑप्शन क्रमांक कितीमध्ये दिले पहा, ऑप्शन क्रमांक एक आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे गणितसुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेलं असेल. थोडंसं लक्ष द्या मित्रांनो, या ठिकाणी व्हिडिओ स्टॉप करून स्वतः तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा अगोदर, आणि नंतर मित्रांनो मी कसं सोडवतो हे तुम्हाला पाहायचं आहे, म्हणजे तुमचा सरावसुद्धा होऊन जाईल. कारण की गणित आणि रिजनिंग हे विषय मित्रांनो प्रॅक्टिस मेक्स अ मॅन परफेक्टचे असतात. ठीक आहे, जर मित्रांनो तुम्ही ही बॅच घेतल्याच्या नंतर बॅच घेतल्या घेतल्या मित्रांनो तुम्हाला रिजनिंग मॅथचे संपूर्णपणे रेकॉर्डेड व्हिडिओ भेटतील आणि रिजनिंगचे मित्रांनो व्हिडिओ बनवणं चालू आहे, त्यामुळे रिजनिंगचे सुद्धा लवकर तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. या ठिकाणी पहा, एचे एचे वय बीच्या वयाच्या दुप्पट असून त्यांच्या वयाची बेरीज तीस वर्षे असल्यास एचे वय किती? पहा आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, एचे वय पहा एचे वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे. आता कोण मोठं आहे पहा या ठिकाणी एचे वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे, याचा अर्थ ए मोठा आहे. हा ए मोठा आहे, लक्षात ठेवा, ए मोठा आहे. त्यांच्या वयाची बेरीज तीस वर्षे असल्यास एचे वय शोधायचं आहे. मग काय करायचं या ठिकाणी पहा, ए या ठिकाणी पहा ए आणि या ठिकाणी लिहायचं बी. काय म्हटलं पहा, ए आणि बी यांच्या वयाची एचे वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजेच बीचं वय एक्स जर असेल तर एचं किती असणार मित्रांनो, दोन एक्स असणार, कारण की एचं वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे मित्रांनो, दोघांच्या वयाची बेरीज आहे तीस वर्षे. मग काय करायचं आता, दोन एक्स आणि एक्स किती झाला मित्रांनो, तीन एक्स झाला. तीन एक्स बरोबर झाला तीस, बरोबर काय झाला तीस. मग हे गुणाकारामध्ये आहेत, आता हे गुणाकारामध्ये आहेत म्हणजे याचं पक्षांतर जर केलं तर हे जातील मित्रांनो भागाकारामध्ये, म्हणजे तीन एक तीन आणि हा शून्य जशास तसा, म्हणजे या ठिकाणी दहा आलं मित्रांनो. या ठिकाणी दहा आल्याच्या नंतर आता काय करायचं, दहा आल्याच्या नंतर आपल्याला विचारलं काय तर एचे वय किती, एचं वय किती आहे दोन एक्स आहे, एक्सची किंमत आली दहा, म्हणजे दोन गुणाकारामध्ये दहा म्हणजेच किती झाला मित्रांनो वीस वर्षे. याचाच अर्थ एचं वय झालं वीस वर्षे आणि बीचं वय किती होणार, एक्सची किंमत किती आली दहा, म्हणजे बीचं वय असणार मित्रांनो दहा वर्षे. आता पहा एचं वय बीच्या वयाच्या दुप्पट आहे का, तर आहे मित्रांनो. पहा एचं वय जर दहा असेल तर बीचं वय वीस, म्हणजे दुप्पट आहे, बरोबर आहे. दोघांच्या वयाची बेरीज तीस आहे, म्हणजे वीस आणि दहा किती झाले मित्रांनो तीस. म्हणजे त्याचा अर्थ आपल्याला एचं वय शोधायचं होतं तर एचं वय आपल्याला मिळालं आहे वीस वर्ष. ऑप्शन कितीमध्ये, ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हे सुद्धा गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलं असेल. काळजीपूर्वक लक्ष द्या. संपूर्ण पक्षांतर कसं करायचं, बेरीज वजाबाकी, मग पक्षांतर केल्याच्या नंतर बेरजेचं काय होतं, वजाबाकीचं काय होतं, गुणाकाराचं काय होतं, भागाकाराचं काय होतं, कशा पद्धतीने ते चिन्ह बदलतात, हे संपूर्णपणे मी तुम्हाला आपल्या बॅचमध्ये शिकवलेले. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याला पक्षांतर जमत नाही किंवा बेसिक आपल्या कन्सेप्ट क्लिअर नाही तर तुम्ही आपली बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे. तर पहा चार नंबरचा प्रश्न, मीना व मिनल, पहा मीना व मिनल या सख्या बहिणीच्या वयातील फरक पाच वर्षापूर्वी दहा वर्ष होता, आणखी दहा वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक किती असेल. मित्रांनो हे गणित तुम्हाला पोलीस भरतीसाठी सुद्धा खूप महत्त्वाचे ठरणार आहे. ठीक आहे. तर पहा म्हणजे तुम्ही पोलीस भरती करत असाल, जी एम सी धुळे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये फॉर्म भरला असेल किंवा जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ग्रामसेवक या पदासाठी जरी फॉर्म भरला असेल तरीसुद्धा या ठिकाणी अशा स्वरूपाचे क्वेश्चन तुम्हाला विचारले जात आहे. कारण की ग्रामसेवकचा जो काही पेपर आहे तो I B P एसने घेतला, तो पेपर मी स्वतः दिला, त्यावर आधारित मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो व्हिडिओची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जेणेकरून तो व्हिडिओ पाहून घ्या. तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल की I B P S कशा स्वरूपामध्ये क्वेश्चन विचारतं ते.
तर पाच चार नंबरचा प्रश्न, मीना व मिनल या सख्या बहिणी असून त्यांच्या वयातील फरक त्यांच्या वयातील फरक किती आहे मित्रांनो? त्यांच्या वयातील फरक पाच वर्षापूर्वी दहा वर्ष होता, तर आणखी दहा वर्षानंतर किती असेल? ज्यावेळेस मित्रांनो तुम्हाला फरक दिला जातो, वयामध्ये ज्यावेळेस फरक दिला जातो त्यावेळेस कितीही फिरून गणित विद्या त्याच्यामध्ये जेवढा फरक असतो तोच फरक कंटिन्यू राहतो. दहा वर्षाच्या नंतर, वीस वर्षाच्या नंतर किंवा मरेपर्यंत सुद्धा तोच फरक राहतो. म्हणून यामध्ये कितीचा फरक दिलेला आहे? दहा वर्षाचा फरक दिलेला आहे. किती फरक? पाच वर्षाचा, सॉरी या ठिकाणी पाच वर्षाचा फरक आहे. दहा वर्षानंतर तोच राहणार, वीस वर्षाच्या नंतर सुद्धा तोच राहणार, दहा वर्षापूर्वी सुद्धा तोच राहणार आणि जन्माले जन्माले सुद्धा तोच राहणार. म्हणजेच या ठिकाणी पाच वर्षाचा फरक होता तर तो कंटिन्यू पाच वर्षाचा फरक राहणार. तर त्यांच्या वयातील फरक किती? तर यापैकी पाच ऑप्शन दिलेले म्हणून यापैकी नाही. हे आन्सर तुमचं या ठिकाणी असलं पाहिजे, कारण की वयातील फरक हा कंटिन्यू तोच असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पाच नंबरचा प्रश्न, सूरज व विराज यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोन असून त्यांच्या वयातील फरक पंधरा वर्षे असल्यास विराजचे वय शोधा. पहा महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात द्या. सूरज आणि विराज सूरज आणि विराज यांच्या वयाचे गुणोत्तर किती आहे? वयाचे गुणोत्तर पाचास दोन आहे. म्हणजे सूरज सूरजचं जे आहे सूरजचं आहे पाच आणि या ठिकाणी विराज विराजचं वय वयाचे गुणोत्तर आहे दोन. आता काय विचार, त्यांच्या वयातील फरक विचारलेला आहे. फरक विचारला याचा अर्थ यांची वजाबाकी करायची. फरक किती आहे मित्रांनो? पंधराचा आहे. पंधराचा फरक आल्याच्या नंतर या दोघांच्या पाचमधून दोन गेला, किती राहिला? तीन राहिला. मग तीन या ठिकाणी पाचला जर भाग जर दिला तर तीना पाची पंधरा, पाचचा भाग गेला. पाचचा भाग गेल्याच्या नंतर आता काय करायचं, आपल्याला विचारलं कोणाचं वय, विराजचं विचारलंय. मग विराजचं वयाचे गुणोत्तर किती आहे? दोन आहे. म्हणजेच पाच गुणाकारामध्ये दोन जर केलं तर विराजचं वय आलं मित्रांनो दहा वर्षे. आणि सूरजचं वय जर विचारलं तर पाच गुणाकारामध्ये पाच गुणाकारामध्ये पाच करा. या ठिकाणी पाच, सूरजच्या वयाचे गुणोत्तर किती? पाच. या ठिकाणी पाच दिले म्हणून पाच गुणाकारामध्ये पाच जर केलं तर सूरजचं वय येणार मित्रांनो पंचवीस वर्षे. आता पहा या दोघांच्या वयाचा फरक किती? पंधरा वर्ष आला का? पंचवीस मधून दहा गेला, पंधराला पाच, दोघांच्या वयाचा फरक आला पंधरा वर्ष. दोघांच्या वयाची जर बेरीज विचारलं तर पंचवीस आणि दहा झा पंचवीस आणि दहा झाले मित्रांनो पस्तीस वर्षे. म्हणजे सूरज विराज यांच्या वयाचे गुणोत्तर पाचास दोन असून त्यांच्या वयातील फरक पंधरा वर्षे असल्यास विराजचे वय किती? तर विराजचं वय आहे दहा वर्षे, सूरजचं वय आहे पंचवीस वर्ष. दोघांच्या वयामधील फरक आहे पंधरा आणि दोघांच्या वयाची बेरीज आहे पस्तीस. दोघांच्या वयाची बेरीज किती आहे? प पस्तीस. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो तुम्हाला हे गणित सोडवावं लागणार आहे. तर आशा करतो मित्रांनो हे संपूर्ण गणित तुम्हाला व्यवस्थितरित्या समजले असतील. हे जर गणित समजले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की सांगा. आणि ग्रामसेवकचा जो काही क्वेश्चन पेपर विचारला होता त्यामध्ये मी जो काही व्हिडिओ बनवला आहे तो व्हिडिओ नक्की पहा. I B P एसने घेतलेले क्वेश्चन आहेत आणि जी एम सी असेल, धुळे असेल, त्याच्यानंतर मित्रांनो इत आरोग्यसेवक अठरा तारखेपासून ग्रामसेवक ह्या जे काही परीक्षा जिल्हा परिषदेच्या स्टार्ट होत आहेत तर याच्यासाठी सुद्धा हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर मी जो काही नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये याच्यामध्ये आपलं जे काही डिस्क्रिप्शन आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रामसेवकच्या व्हिडिओची लिंक आणि माझा मोबाईल नंबर या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.